नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. एरवी रविवारी मी तुमच्या भेटीला सहसा येत नाही, पण आज भारत पाकिस्तान क्रिकेट सामना दुबईमध्ये होतोय आणि अनेकांनी मला असे मेसेज पाठवले की तुम्ही या विषयावर व्हिडिओ का केलेला नाही. म्हणून आता क्रिकेट सामन्याच्या पूर्वी काही तास मी या विषयावर माझी भूमिका मांडणार आहे आणि आपल्या या व्हिडिओचा मथळा किंवा थंबनेल आहे आज, भारत पाकिस्तान क्रिकेट मॅच बघावी की बघू नये. हा मथळा मी अशासाठी दिलेला आहे की घराघरामध्ये ही चर्चा आता चालू असणार याविषयी माझ्या मनात शंका नाही आहे. घरामध्ये दोन गट पडलेले असणार. एक जण म्हणणार क्रिकेट मॅच बघावी, एक जण म्हणणार देशभक्त असाल तर क्रिकेट मॅच बघू नये, वगैरे वगैरे वगैरे. याचं कारण देशातल्या काही राजकारण्यांनी आणि राजकीय पक्षांनी क्रिकेट मॅचवर बहिष्कार टाकावा, ती बघू नये असं आवाहन केलेलं आहे. यामध्ये शिवसेनेचे उद्धव ठाकरे आहेत. त्यांनी काल पत्रकार परिषद घेऊन मोदी सरकारला काही ठोस प्रश्न विचारले, जे प्रश्न अतिशय योग्य होते की तुम्हीच म्हणत होतात की रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही म्हणून तुम्ही पाकिस्तानचं पाणी बंद केलं पहलगामच्या हल्ल्यानंतर, मग आता तुम्हाला क्रिकेट कसं काय चालतं? यावर भाजपवाल्यांनी, भाजपच्या काही नेत्यांनी निर्लज्ज उत्तर दिलेलं आहे की आम्ही म्हणत होतो की पाणी आणि रक्त एकत्र वाहू शकत नाही, इथे क्रिकेट कुठे आलं? भाजपचे दुसरे एक खासदार असं म्हणतायत की कला असेल, खेळ असेल, संगीत असेल, या दोन राष्ट्रांना जोडणाऱ्या गोष्टी आहेत, तेव्हा क्रिकेटमध्ये राजकारण आणू नका. गंमत बघा, काही वर्षापूर्वी हिंदुत्वाचा हिंदुत्वाचं आंदोलन अतिशय जोरात होतं, तेव्हा हाच युक्तिवाद या देशातले उदार उदारमतवादी करत होते की कला, क्रीडा, संगीत या दोन देशांना जोडणाऱ्या गोष्टी आहेत, त्यावर बंदी आणू नका, क्रिकेटवर बंदी आणू नका, इतर खेळांवर बंदी आणू नका. पाकिस्तानी कलाकार भारतातल्या सिनेमात काम करतायत, यावर बंदी आणू नका, याला विरोध करू नका. हे उदारमतवाद्यांचं आर्ग्युमेंट होतं. आता तेच भाजपवाल्यांनी हायजॅक केलं दिसतंय. मूळ मुद्दा असा आहे की आजची क्रिकेट मॅच बघावी की बघू नये, त्यावर बहिष्कार टाकावा की बहिष्कार टाकू नये, हा खरा प्रश्न आहे. मी म्हटलं तसं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनी आज सकाळी आंदोलनही केलं.
त्यामध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता, त्यांनी निदर्शनं केली. आता या महिला सिंदूर किंवा कुंकू एका डबीत भरून किंवा पाकिटात भरून मोदी सरकारकडे रवाना करणार आहेत पोस्टाने. तिथे दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाने अरविंद केजरीवाल यांनी आवाहनच केलेलं आहे की या मॅचवर बहिष्कार टाका. जे जी हॉटेल्स, जी रेस्टॉरंट, जे पब्स आजची क्रिकेट मॅच दाखवतील त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे तुम्ही कृपया क्रिकेट मॅच दाखवू नका, देशाविरुद्ध काम करू नका वगैरे वगैरे. एवढंच काय, ए I am एमचे नेते असदुद्दीन ओवैसी यांनी सुद्धा या क्रिकेट मॅचला विरोध केलेला आहे. ते तर म्हणतात की मोदी सरकार को चुल्लूभर पानी में डूब के मर जाना चाहिए जर आज क्रिकेट मॅच होत असेल तर. याचं कारण तुम्ही पाकिस्तानबरोबर सर्व संबंध जर तोडले असतील तर आजची क्रिकेट मॅच कशी काय खेळता? मित्र हो, मोदी सरकारला विचारलेले हे सर्व प्रश्न अतिशय चपखल आहेत, योग्य आहेत. याचं कारण पहलगामचा हल्ला जो आहे, ज्यामध्ये एकोणतीस निरपराध भारतीय दगावले, तो अजून विस्मरणात गेलेला नाही, शिळा झालेला नाही. अनेक हल्ले पाकिस्ताननी, दहशतवादी हल्ले या देशावर केले, मुंबईवर झाला, अनेक ठिकाणी झाले हल्ले, पण ताजा हल्ला हा पहलगामचा हल्ला आहे आणि काही महिन्यापूर्वीच तो झालेला आहे. लक्षात घ्या, हा हल्ला अजूनही ताजा आहे. आजपर्यंत काश्मीरमध्ये जे पर्यटक येतात त्यांच्यावर कुणीही हल्ला केला नव्हता, पर काश्मीरमधल्या पर्यटनावर वाईट परिणाम व्हावा म्हणून हा हल्ला पाकिस्ताननी घडवून आणला असा भारताचा आरोप आहे. पहिले दोन तीन तीन महिने हे चार ते पाच दहशतवादी ते सापडले सुद्धा नव्हते. ज्यावेळी संसदेमध्ये या हल्ल्यावर चर्चा होती त्याच दिवशी सकाळी हे दहशतवादी सापडले आणि त्यांचं एन्काउंटर झालं असं मोदी सरकारने जाहीर केलं. त्याबाबत सुद्धा अनेक प्रश्न विचारले गेले. मुद्दा हा की हा हल्ला ताजा आहे. यानंतर ऑपरेशन सिंदूर झालं होतं. पाकिस्तानातले नऊ दहशतवादी तळ मोदी सरकारने उद्ध्वस्त केले होते. पाकिस्तानशी आम्ही बोलणी करणार नाही, दहशतवाद आणि वाटाघाटी एकत्र जाऊ शकत नाही असंच मोदी सरकारने जाहीर केलं होतं. सिंधू नदीचं पाणीही बंद करण्याचं जाहीर केलं होतं. मग अशा परिस्थितीत तुम्ही या दुबईतल्या क्रिकेट सामन्याला परवानगी कशी दिली आणि का दिलीत? याला थेट नरेंद्र मोदी आणि अमित शहा जबाबदार आहेत.
उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे एक नेते नुकतेच जे विधान परिषदेचे आमदार झालेत मिलिंद नार्वेकर असं म्हणतायत की मोदींच्या नकळत ही परवानगी दिली गेली. मला असं वाटतं की अशा प्रकारची आचरट विधानं करू नका. नरेंद्र मोदी मोदी आणि अमित शाह यांच्या परवानगीशिवाय इथे काहीही होऊ शकत नाही. ही परवानगी नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्या संमतीनेच दिली गेलेली आहे. आणि याचं मुख्य कारण असं आहे की जय शहा, अमित शहांचा मुलगा जय शहा हा बी सी सी आयचा सुद्धा प्रमुख आहे आणि तिथे I C सीचा सुद्धा आता प्रमुख झालेला आहे. संपूर्ण ही क्रिकेट संघटना त्याच्या हातामध्ये आहे, इंटरनॅशनल क्रिकेट सुद्धा त्याच्या हातामध्ये आहे आणि एशिया कप he I C सीची टुर्नामेंट आहे हे लक्षात घ्या. आता अनुराग ठाकूर भाजपचे खासदार हेच सांगतायत ही एशिया कप he I C सीची टुर्नामेंट आहे, आपण त्यामध्ये खेळण्याचं कबूल केलेलं आहे, कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे, आपल्याला आता विड्रॉ होता येणार नाही आणि आपल्या देशामध्ये हा सामना असता तर आम्ही सुद्धा विरोध केला असता, पण हा सामना तर दुबईला आहे वगैरे वगैरे वगैरे. पण एकूण मी तुम्हाला सांगतो, हा नरेंद्र मोदी, अमित शाह आणि भाजपचा मतलबी राष्ट्रवाद आहे. आजपर्यंत पाकिस्तानला पाकिस्तान भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याला पाठिंबा देणाऱ्यांना हे देशद्रोही ठरवत होते. पाकिस्तानी कलाकार इथे येऊन काम करू द्या त्यांना, किंवा पाकिस्तानी गायक भारतात यायला मेहदी हसन सारखे अनेक वर्षे येत आहेत, नुसरत फतेह अली खान सुद्धा आले होते, त्यांना पाठिंबा देणाऱ्यांनाही ते देशद्रोही ठरवत होते. मग आताच नरेंद्र मोदी, अमित शाह आणि भाजपचं राष्ट्रप्रेम कुठे गेलं? याचं उत्तर असं आहे की या मंडळींचं राष्ट्रप्रेम अत्यंत मतलबी आहे हे लक्षात घ्या. या क्रिकेट सामन्यातून I C सीला फायदा होणार आहे, करोडो रुपये मिळणार आहे, स्पॉन्सरशिप फायनल झालेले आहे. जर भारताने अंग काढून घेतलं तर या स्पॉन्सर्सवर परिणाम झाला असता. प्रेक्षक संख्या ही जी टेलिव्हिजनमधून येते, आज रात्री आठ वाजता जेव्हा हा सामना सुरू होईल तेव्हा टेलिव्हिजनवर हजारो प्रेक्षक, लाखो प्रेक्षक, करोडो प्रेक्षक, खरं तर हजारो लाखो नाही करोडो प्रेक्षक हा सामना पाहतील. तिथून पैसा येतो. या पैशाचं आकर्षण I C सीला आहे, जय शहाना आहे आणि जय शहा अमित शहांचा मुलगा असल्यामुळे त्याला परवानगी दिलेली आहे मोदी आणि अमित शहानी. हा भाई भतीजावाद आहे, हा ही वशिलेबाजी आहे, ही घराणेशाही आहे, हे लक्षात घ्या. इथे जर बी सी सी आयचा अध्यक्ष किंवा I C सीचा अध्यक्ष दुसरा कोणी असता तर कदाचित भारत सरकारने परवानगी नाकारली असती.
पूर्वी I C सीचे अध्यक्ष राहिलेले शरद पवार बघा या भानगडीत पडूच इच्छित नाही. ते असं आज म्हणतायत भारत पाकिस्तान क्रिकेट सामना हा काय मोठा मुद्दा नाहीये, एक दिवसाचा प्रश्न आहे वगैरे वगैरे. अरे तो मोठा मुद्दा आहे ना, इथे भावनिक मुद्दा आहे आणि घराघरामध्ये वाद सुरू झाले आहेत की हा सामना बघावा की न बघावा. मित्रो, एक गोष्ट तुम्हाला सांगतो, भारत पाकिस्तान सामन्याचा विषय येतो तेव्हा माझ्या मनामध्ये जुन्या आठवणी गर्दी करतात. एकोणीसशे एक्क्याण्णव साली तुमच्या लक्षात असेल तर मुंबईत भारत पाकिस्तान सामना होणार होता आणि शिवसेनेने, तेव्हा अविभक्त शिवसेना होती, शिवसेना ही फक्त बाळासाहेब ठाकरेंचीच होती, आजही आहे म्हणा, पण ती उद्धव ठाकरेंच्या ताब्यात आहे. तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी त्याला विरोध केला होता आणि शिवसेना काही लोकशाही पद्धतीने विरोध करणारी वगैरे संघटना नाही, शिवसेना आहे म्हणजे राडा हा होणारच, राडेबाजी होणारच. त्यामुळे त्यावेळेला शिवसेनेचे एक नेते शिशिर शिंदे यांनी गुपचूप रात्री जाऊन वानखेडे स्टेडियमची जी खेळपट्टी होती जिच्यावर सामना होणार होता ती उखडून टाकली होती. स्वाभाविकपणे सामना झाला नाही. मुंबई पोलिसांनीही सांगितलं मुंबई क्रिकेट असोसिएशनला की तुम्ही हा धोका पत्करू नका वगैरे वगैरे. अशा पद्धतीने बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेने सामना बंद पाडला. आता विरोध करणं हा लोकशाहीत हक्क आहे, बाळासाहेब ठाकरेंचा हक्क आहे. आज जसा उद्धव ठाकरेंनी विरोध केलेला आहे किंवा आपने विरोध केलेला आहे किंवा ओवेसीने विरोध केलेला आहे, तसा त्यावेळेलाही बाळासाहेब ठाकरेंचा लोकशाही हक्क होता. पण खेळपट्टी उखडून टाकणं, ती उद्ध्वस्त करणं हे कायद्यात बसत नाही, हे लक्षात घ्या. पण आजपर्यंत मी शिशिर शिंदेंना किंवा त्यांच्या सहकाऱ्यांना हे उपद्व्याप करणाऱ्या शिक्षा झाली आहे हे मी ऐकलेलं नाही. त्या खटल्याचं पुढे काय झालं हेही आपल्याला नीट माहीत नाही, हे लक्षात घ्या. आज बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांनी काय केलं असतं? सरळपणे मी सांगतो, त्या काळामध्ये म्हणजे एक्क्याण्णव साली बाळासाहेब ठाकरेंचा भारत पाक सामन्याला विरोध होता तेव्हा पाकिस्तानच्या दहशतवादाचं अकराळ विक्राळ स्वरूप अजून आपल्याला दिसायचं होतं. एकाहत्तरचं युद्ध झालं होतं, बरोबर आहे, पण एकाण एक्क्याण्णव साल असल्यामुळे कारगिलचं युद्ध सुद्धा झालं नव्हतं. बाळासाहेब ठाकरेंचा पहिल्यापासून भारत पाकिस्तान सामन्याला विरोध होता. जर तुम्ही दहशतवाद करता तर आम्ही अशा प्रकारचा सामना खेळणार नाही. आज बाळासाहेब असते तर त्यांनीही विरोध केला असता, मी स्पष्टपणे सांगतो. त्यांनी मोदींना चार शब्द सुनावले असते, त्यांनी अमित शहांची लाच काढली असती. उद्धव ठाकरेंनी तीच भूमिका घेतली आहे. गंमत आहे ती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची.
आम्ही ठाकरेंचे खरे वारसदार आहोत असं वारंवार एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी म्हणत असतात. आज काय झालं बघा, आज या भारत पाक सामन्यावर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची काहीही भूमिका नाही, काहीही भूमिका नाही. आणि मी तुम्हाला गंमत सांगतो, भाजपवाले इतके ढोंगी आहेत की एक्याण्णव साली शिवसेना आणि भाजपची युती होती, त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंनी जेव्हा विरोध केला भारत पाक सामन्याला आणि खेळपट्टी उखडून लावली, तेव्हा भाजपने कातडी बुचावू भूमिका घेतली होती. आम्ही काय हिंसेचं समर्थन करत नाही वगैरे, पण भारत पाक सामन्याला हिंदुत्ववादी भूमिकेतून विरोध करणं योग्य आहे अशी भूमिका होती. आज काय झालं? माझा प्रश्न असा आहे, कुठे गेली तुमची प्रखर हिंदुत्ववादी भूमिका? भारत पाक सामन्याला तुमचा जर तेव्हा विरोध असेल तर पहलगाम नंतर तो अधिक प्रखर व्हायला नको? अमित शहाच्या मुलाच्या म्हणजे जय शहाच्या संघटनेच्या खिशात पैसे जात आहेत म्हणून तुम्ही गप्प बसला. आणि आशिष शेलार, देवेंद्र फडणवीस निर्लज्जपणे उद्धव ठाकरेंना हे सांगतायत की तुमच्या घरी आला नव्हता का जावेद मियांदाद मातोश्रीवर बाळासाहेब ठाकरे असताना? आज बाळासाहेब ठाकरे असते तर यांना पार थोबाडून काढलं असतं. याचं कारण असं की दोन हजार चार साली जावेद मियांदाद बाळासाहेब ठाकरेंच्या घरी गेला तेव्हा त्याला तिथे बाळासाहेब ठाकरेंनी निमंत्रण दिलेलं नव्हतं. तिथे जावेद मियांदादला दिलीप वेंगसरकर घेऊन गेला होता आणि या सगळ्या प्रकरणामध्ये भारत पाक क्रिकेट सामन्यांच्या काही समझोता व्हावा अशी त्याची अपेक्षा होती. बाळासाहेब ठाकरे हे क्रिकेटचे रसिक आहेत, क्रिकेट फॅन आहेत. प्रत्येक क्रिकेट सामना ते बघत होते, क्रिकेटमध्ये त्यांना इंटरेस्ट आहे, क्रिकेटच्या खेळाडूंशी त्यांची दोस्ती होती. पण त्यांनी कोणत्याही प्रकारे जावेद मियांदादशी तडजोड करायला नकार दिला. त्याला जेवायला घेतलं, उत्तम आदरातिथ्य केलं आणि त्याला दिलीप वेंगसरकर बरोबर पुढे घरी पाठवून दिलं. घरी म्हणजे जिथे कुठे राहत होता तिथे पाठवून दिलं. या सगळ्या आठवणी माझ्या मनात ताज्या होतात. एक गोष्ट जाता जाता तुम्हाला सांगतो, फार वैयक्तिक बोलायचं नाही, पण या सगळ्या वादानंतर देशभक्तीचं राजकारण असा मी लेख लिहिला होता. आणि जेव्हा वानखेडेची खेळपट्टी उखडली तेव्हा बालबुद्धीचे प्रताप असा अग्रलेख महानगरमध्ये लिहिला होता. त्यानंतर महानगरच्या कार्यालयावर शिवसैनिकांनी हल्ला केला होता. ही बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना होती. आज भाजपवाले उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारतायत की तुमच्याकडे आला नव्हता का जावेद मियांदाद? उद्धव ठाकरेंना उद्धव ठाकरेंनी त्यांना हा इतिहास सांगितलेला आहे, पण जावेद मियांदादशी बाळासाहेबांनी कोणतीही तडजोड केली नव्हती. हे भाजपवाले सोयीस्कररित्या विसरतात नाही, ते विसरत नाहीत.
ते आपल्याला सोयीचं असेल तेवढंच घेतात. आज बाळासाहेब नाही पण आपण काही बोलू शकतो असं त्यांना वाटतं. सरळ सरळ मान्य करा की तुम्ही ढोंगबाजी करताय, तुम्ही मतलबीपणा करताय, तुम्ही पैशासाठी या सगळे हे जे हुतात्मे झाले पहलगामला त्यांना विसरला. काय प्रतिक्रिया आहे बघा हुतात्म्यांच्या नातेवाईकांची. शुभम द्विवेदी नावाचा तरुण इथे हुतात्मा झाला होता. त्याची पत्नी म्हणते बीसीसीआयला काय वाटतच नाही आहे पहलगामच्या हल्ल्याबद्दल, आमचे जवळचे लोक गेले तिथे, पण बीसीसीआयला पैशाची पडलेली आहे, त्याच्या पत्नीने म्हटलेलं आहे. इतर नातेवाईकही तिथे झालेल्या हुतात्म्यांचे हेच म्हणतायत की एक मॅच तुम्ही खेळला नसतात तर फारसा फरक पडला नसता. आणि हे जे सांगतायत ना की कॉन्ट्रॅक्ट आहे म्हणजे खेळावंच लागतं वगैरे, सांगू शकतात ना आम्ही नाही खेळणार, आम्ही बाहेर पडू शकतो. पण केवळ मोदी सरकारने हा निर्णय घेतल्यामुळे की भारत पाकिस्तान यांनी एशिया कपमध्ये खेळायचं, अशा प्रकारे आता या मॅचला कुणीही विरोध करू शकत नाही, म्हणजे अधिकृतपणे विरोध करू शकत नाही. विरोधी पक्ष करतातच आहेत, उद्धव ठाकरे करतायत, आप करताय, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे. परंतु सुनील गावस्कर जे म्हणतात की निर्णय भारत सरकारने घेतलेला आहे, मोदी सरकारने घेतलेला आहे, जे काय प्रश्न विचारायचे ते तुम्ही त्यांना विचारले पाहिजेत की तुम्ही ही मॅच पहलगाम नंतर कशी खेळताय. पुलवामा नंतर सुद्धा देशभक्तीची लाट आली होती, काय झालं त्या देशभक्तीचा? भाजपचा भाजपची देशभक्ती खोटी आहे हे या निमित्ताने सिद्ध होत आहे. भाजपचं हिंदुत्व सुद्धा बेगडी आहे, देशभक्ती सुद्धा बेगडी आहे, हे या निमित्ताने सिद्ध होत आहे. तुमच्या लक्षात आहे, गेल्या वेळेला जेव्हा भारत पाकिस्तान मॅच झाली तेव्हा मालवणमध्ये एक प्रसंग घडला होता. तिथे म्हणे एका मुलाने पाकिस्तान जिंकल्यावर पाकिस्तान जिंदाबाद अशी घोषणा दिली. आता याला साक्षीदार कोणी नाही, अशी अफवा उठली. त्या मुलाच्या, म्हणजे तो भंगारवाला होता, गरीब होता, त्याच्या घरावर या लोकांनी हल्ला केला, त्या मुलावर पोलीस घातले, पोलीस केस झाली आणि नितेश राणे मोठ्या गमजा करायला लागले की आम्ही अशा प्रकारे अतिरेक होऊ देणार नाही. आता या नितेश राणेंचं काय म्हणणं आहे? तुमच्या पक्षाच्या पंतप्रधानांनीच परवानगी दिली आहे भारत पाकिस्तान मॅचला, कुठे गेली तुमची देशभक्ती? हा मुद्दा विचार नको करायला. भाजपवाले अशा प्रकारे संधी साधूपणे कायम वागत असतात हे लक्षात घ्या. पैसे मिळाले, गुजराती तर पैसे पैशाच्या पाठीच असतात, ते धंदेवाले लोक आहेत. त्यामुळे जय शहानी क्रिकेटचा सुद्धा धंदा केला तर आश्चर्य वाटायचं कारण नाही. करोडो रुपये मिळतात म्हणून पहलगामच्या हुतात्म्यांना विसरले हे लोक.
मग अशा वेळेला देशभक्ती सुद्धा विक्रीला काढायला हे लोक मागे पुढे पाहत नाहीत, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. मित्रो, माझी एकच कळकळीची विनंती आहे. आज काही जण मॅच मॅचवर बहिष्कार घालतील, जसं आवाहन केलेलं आहे उद्धव ठाकरेंनी किंवा इतर लोकांनी. काही जण मॅच बघतील. सुनील गावस्करची जी भूमिका आहे की भारत सरकारने या मॅचला परवानगी दिली आहे, मग आम्ही मॅच बघायला काय हरकत आहे, अशी भूमिका काही जणांची असू शकते. काही जण म्हणतील नाही, पहलगामचा हल्ला आम्ही विसरलेलो नाही, पाकिस्तानची दहशतवादी कृत्य आम्ही विसरलेलो नाही, आम्ही अजिबात ही क्रिकेट मॅच बघणार नाही, एका क्रिकेट मॅचमुळे आम्ही आमच्या देशभक्तीवर कलंक लागू देणार नाही. असे दोन गट होणार प्रत्येक घराघरात. माझं इतकंच म्हणणं आहे की ही क्रिकेट मॅच आज होईल जाईल, या वातावरणात जहर निर्माण होणार नाही, विष निर्माण होणार नाही, याची काळजी आपण प्रत्येकाने घेतली पाहिजे. ज्यांना बहिष्कार टाकायचा आहे त्यांना बहिष्कार टाका. त्यांनी भारत पाकिस्तान मॅच म्हटल्यावर खरं तर मोठी उत्सुकता असते, खूप लोक ही मॅच बघणार हेही मला माहिती आहे. काही तत्ववादी लोक बहिष्कार टाकतील. पाच मार्च मॅच झाल्या यापूर्वी भारत पाकिस्तान, भारतात नाही, भारतात एकही मॅच गेल्या तीस वर्षात झालेली नाही. ती व्हावी म्हणून जावेद मियांदाद बाळासाहेब ठाकरेंकडे गेला होता, बाळासाहेबांनी स्पष्ट नकार दिला. पण भारताबाहेर पाच मॅच झाल्या आहेत. दोन हजार एकवीसला दुबईमध्ये झाली ती मॅच पाकिस्तानने जिंक जिंकली, टी ट्वेंटी वर्ल्ड कप होता. त्यानंतर दोन हजार बावीसला पुन्हा दुबईत मॅच झाली, ती मॅच भारताने जिंकली, एशिया कपची मॅच. त्यानंतर बावीसलाच दुबईमध्ये याच एशिया कपमध्ये दुसऱ्यांदा मॅच झाली, ती मॅच पाकिस्तानने जिंकली. त्यानंतर बावीसला मेलबर्नला मॅच झाली टी ट्वेंटी वर्ल्ड कपला, ती मॅच भारताने जिंकली. आणि न्यूयॉर्कला मॅच झाली टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये दोन हजार चोवीसला, म्हणजे गेल्या वर्षी, ती मॅचही भारताने जिंकली. पाचपैकी तीन मॅचेस भारताने जिंकलेले आहेत, दोन मॅच पाकिस्तानने जिंकलेले आहेत. आज काही होऊ शकतं. भारत जिंकावा अशी आपली सगळ्यांची इच्छा आहे, नेहमीच असणार आहे, यामध्ये काही शंका नाही. भारताची टीम सुद्धा मजबूत आहे, पण या टीमवर एक भावनिक दबाव सुद्धा आहे, लक्षात घ्या. काल पत्रकार परिषदेत बोलताना टीमचे सहव्यवस्थापक असं म्हणाले की देशामध्ये भावना काय आहे पहलगामच्या हल्ल्यानंतर याची भारतीय खेळाडूंना जाणीव आहे.
आधी गौतम गंभीर जे व्यवस्थापक आहेत त्यांनी सुद्धा या मॅचला विरोध केला होता, पण नियमाप्रमाणे सर्वांना खेळावं लागणार हे सांगितल्यावर ते गप्प बसले. ते आता खेळाडूंना सांगतायत प्रोफेशनल अप्रोच ठेवा आणि खेळा, पाकिस्तानला पराभूत आपल्याला करायचं आहे हे लक्षात ठेवा. तेव्हा माझं म्हणणं आहे भारत जिंकावा अशी माझी इच्छा आहे, तुमची इच्छा आहे, पण फार मनाला लावून घेऊ नका काही झालं तरी. शेवटी हा क्रिकेटचा सामना आहे, कोणीही जिंकू किंवा हरू शकतो. भारतीय खेळाडूंना सदिच्छा द्या, यातून हिंदू मुस्लिम तणाव निर्माण होणार नाही ही काळजी घ्या. घराघरामध्ये भांडणं लागणार नाहीत ही काळजी घ्या. भाजपचा तोच प्रयत्न असतो. ते खरे देशभक्त असते तर हे उपद्व्याप केले नसते, पैशासाठी देशभक्तीचा लिलाव केला नसता दुबईमध्ये. पण किमान सलोखा राहील हे बघायला पाहिजे, कारण आज रात्री क्रिकेट मॅच होईल आणि तणावाचे प्रसंग येणार. क्रिकेटच्या मैदानावर कायम तणावाचे प्रसंग येतात. हे तणावाचे प्रसंग समाज जीवनात येणार नाहीत, भांडणं लागणार नाहीत, दंगली घडणार नाहीत, एवढी खबरदारी आपण घेतली पाहिजे. बाकी भाजपच्या ढोंगबाजीबद्दल आपण बोलत राहू, भाजपवर टीका करत राहू, कारण त्यांनी भारत पाकिस्तान मॅ मॅचला दुबईतल्या आत्ताच्या एशिया कपच्या पेहलगाम नंतर लगेच होणाऱ्या परवानगी देऊन एक मोठी घोडचूक केलेली आहे आणि आपण प्रामाणिक नाही हे नरेंद्र मोदी आणि अमित शहानी सिद्ध केलेलं आहे. मला वाटतं आज एवढंच पुरे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आजच्या मॅचवर सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much. भारताला शुभेच्छा. भारत जिंकावा अशी तुमच्याप्रमाणेच माझी इच्छा आहे.